शेवगावात गैरव्यवहाराचे सत्र, कॉर्नेशन हॉल फंड कमिटी आणि भारदे साक्षरता प्रसार मंडळावर गंभीर आरोप. शेवगाव शहरातील कॉर्नेशन हॉल फंड कमिटी आणि भारदे साक्षरता प्रसारक मंडळ यांच्या कार्यप्रणालीवर गंभीर गैरव्यवहार आणि आर्थिक अपहाराचे आरोप झाले असून या दोन संस्थांच्या कामकाजावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. तक्रारकर्त्यांनी केलेल्या आरोपानुसार या संस्थेच्या काही पदाधिकाऱ्यांनी विश्वासघात, फसवाफसवी, खोट्या सह्या आणि अनधिकृत गाळे वाटप यासारख्या कारवायांद्वारे सामान्य नागरिकांची फसवणूक केल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे पद्मभूषण बाळासाहेब भारदे स्मारकाच्या उभारणीसाठी जमा झालेल्या 2,52,000 निधीचा अपहार झाल्याचे कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे. या प्रकरणाची सहाय्यक धर्मदायक आयुक्तांनी नोंद घेतली असून पुणे कार्यालयाकडे विश्वस्त मंडळावर फौजदारी कारवाई करण्याची विनंती करण्यात आली आहे. तसेच कॉर्नेशन हॉल फंड कमिटीच्या अनधिकृत गाळे वाटपात गोरगरीब टपरीधारकांकडून 50,000 रुपयांपर्यंत अनामत रक्कम बेकायदेशीररित्या घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. एवढेच नव्हे तर वडिलोपार्जित मालकीच्या जागेचा हक्क परस्पर कमिटीकडे वळवून खोटे दाखले तयार करण्यात आल्याचेही नमूद केले आहे. या सर्व प्रकारावर तक्रारदारांनी हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात न्याय मागितला, परंतु अद्याप निकाल न लागल्याने त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मी शेवगावला आल्यापासून या मंडळींच्या मनमानी कारभारावर प्रकाश टाकत आहे. मला न्यायव्यवस्थेवर पूर्ण विश्वास आहे. कानून के हात लंबे आहेत हे लवकरच दिसून येईल, असे सर्व तक्रारकर्त्यांनी ठामपणे सांगितले. दरम्यान बुवांचा वाडा या वास्तूच्या विक्रीतही फसवाफसवी झाल्याचा आरोप करण्यात आला आहे. बेकायदेशीर वारस नोंदवून ती मालमत्ता तृतीय पंथाला विकण्यात आल्याचे समोर आले असून पोलीस तपासात वारसांचे जबाब पॉझिटिव्ह आल्याचे सांगितले जात आहे. या सर्व घटनांमुळे शेवगावात मोठी चर्चा रंगली असून नागरिकांत संताप व्यक्त केला जात आहे. बकरे की मां कब तक दुआ मनाएगी असा सवाल उपस्थित करत तक्रारकर्त्यांनी न्याय मिळेपर्यंत लढा सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
पण समाधी आहेत या भारदे घराण्यातील मूळ पुरुष जे होते त्यांच्या, ज्यांचं आज दत्त मंदिर भारदे गल्लीमधलं आहे, या त्यांच्या समाधी आहेत. आणि त्यांच्या शेजारी बाळासाहेब भारदेंची ही समाधी आहे. पेशवे काळांमध्ये आजही तहसीलच्या रेकॉर्डला भारदेंच्या नावाने 1000 एकर जमीन आहे. पैकी 500 एकर एकटी बाळासाहेबांची होती आणि इतर भारदेंची मिळून 500 एकर होती. तर एवढ्या सगळ्या ऐश्वर असताना, राजकारण असताना ती जमीन राजकारणातच बाळासाहेबांनी विकली, कोणाला दान दिली, कोणी कूळ लागलं, काय जे झालं असेल ते झालं असेल ते. पण आजच्या अवस्थेमध्ये या समाधीची अवस्था जर अशी होणार असेल तर याच्यासारखी शोकांतिका कोणतंच नाही, दुर्दैव कोणतंच नाही. याचे परिणाम भोगावे लागणार आहेत.
याच्यात कोणीही सुटणार नाही. वास्तविक बाळासाहेब भारदे हा माणूस कुठल्याही पेपरच्या फ्रंट पेजची बातमी असायची त्यांची. आज त्यांची अवस्था अशी करून ठेवलेली आहे. त्यांचे कथित वारसदार सांगणारे भारदे साक्षरता प्रसारक मंडळाचे पदाधिकारी आणि त्यांचे जे काही चेले चपेटे आहेत त्यांच्या या समाधीची अवस्था अशी झालेली आहे. 2008 सालापासून आम्ही वेळोवेळी आमच्या यथाशक्ती या समाधीबाबतीत वेळोवेळी सगळ्यांचं लक्ष वेधलं, शासनाचं लक्ष वेधलं, मुख्यमंत्र्यांचं लक्ष वेधलं, स्थानिक आमदारांचं लक्ष वेधलं, पण त्यासाठी कुणी गांभीर्याने हा प्रश्न कुणी घेतलेलाच नाही. आणि काय व्यथा एवढी वाईट आहे, पूर्ण नगर जिल्ह्यामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जी काँग्रेसची वाताहत झाली, जो पडता काळ काँग्रेसने आज बघतंय, तर त्याला सुद्धा बाळासाहेबांचा निश्चित अप्रत्यक्षपणे पासना पण तो शाप निश्चित आहे. कारण
बाळासाहेब भारदे यांना राष्ट्रीय पुरस्कार भेटलेला आहे.
बाळासाहेब भारदेंना राष्ट्रीय पुरस्कार, पद्मभूषण हे पुरस्काराने सन्मानित झालेले आहेत. याशिवाय त्यांना इतर पुरस्कार भरपूर आहेत, अलग लक्षामध्ये. आणि तेवढं त्यांचं कार्य पण आहे. सतत 80 वर्ष राजकारणामध्ये राहून शेवटच्या क्षणापर्यंत ते म्हणजे काय म्हणत त्याला आता, म्हणजे फोकसच होता त्यांच्या प्रत्येक वाक्य त्यांचं एक ओवी होती.
फोकस होता. पण आता पण कुठल्याही समित्यांचाही
कुठलंही क्षेत्र असं नाही की त्या क्षेत्रामध्ये त्यांचा शिरकाव झालेला नव्हता आणि तिथं त्यांनी आपला ठसा उमटवलेला नव्हता. आणि त्यांच्या नावावर आज आपला घरप्रपंच चालवणारे त्यांचे जे तथाकथित म्हणवणारे वारसदार आहेत त्यांना याचं थोडंसुद्धा सैरसुतक नाही.
पण बाळासाहेब यांच्या
आज ह्या समाधीला 2010-11 साली 2,52,000 रुपये खर्च करून तो पैसा अपहार केलेला आहे. त्याचा पैसा खाली रेकॉर्डला दाखवलेला आहे, ऑडिटला दाखवलेलं आहे, ऑडिटरनी पण टीका मारलेल्या आहेत. मी ऑडिटरला भेटलो, म्हणलं साहेब असं करता असं आहे, ते त्यांनी मला सादर केलं त्याप्रमाणे मी येस म्हटलं, जाऊन बघायला पाहिजे. त्याच्यामुळं आज ह्या शासनाने कमीत कमी यांच्या कार्याचा सांभाळा. आता मुख्यमंत्र्यांनी पण त्यांचा ज्या दिवशी शपथविधी झाला मुख्यमंत्र्यांचा त्या दिवशी त्यांनी याचा आवर्जून उल्लेख केला यांच्या नावाचा. त्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी केला, आपले शिंदे साहेबांनी पण केलेला होता. पण नंतर पुढं मी त्यांच्याकडेही पाठपुरावा केलेला आहे, पण त्यांच्याकडून अजून मला म्हणावा तसा प्रतिसाद काही मिळाला नाही. दरम्यान मी ह्या समाधीच्या उपोषणार्थ कलेक्टर ऑफिससमोर उपोषणाला बसलो होतो, तरी पण त्यांनी पत्रव्यवहार करून माझं उपोषण तात्पुरतं स्थगित केलं.
स्थगित.
आम्ही त्याच्यात लक्ष घालतो असं मला पत्र दिलं आणि पुढं जे व्हायचं तेच झालं. वाटाण्याच्या अक्षता सरकारी काम 6 महिने थांब.
हं.
असं सांगा.
आता तुमचं एक म्हणणं काय आहे याचं सध्याला काय
आता शासनाने या संचालक मंडळ माझ्याकडे जे कागद आहेत त्या कागदाच्या आधारे कोर्टाकडून मला काही न्याय मिळेल लवकरच असं मला आज तरी वाटत नाही.
हां. हां. हां.
ती आशा धुसर झालेली आहे माझी. त्याच्यामुळं शासनाने याच्यामध्ये हस्तक्षेप करून इथं संस्थेवर प्रशासक नेमावा आणि हे संस्था ताब्यात घेऊन काही नाही, कोणाला गरिबाला दान दिलं तरी चालेल, पण यांच्या ताब्यात ठेवायचं नाही.
कोणाचा वरद असतं.
हे जे लोकांचे आणि इथला स्टाफ जे याच्यावर पोट भरतात त्यांच्यासाठी चालवायचे काही. विद्यार्थ्याची दिवसेंदिवस आलेख कमी होत चाललेला आहे, शिक्षणाचा दर्जाही घसरत चाललेला आहे. आला लक्षामध्ये? त्याच्यामुळं सगळ्या लोकांनी याच्यामध्ये लक्ष घालायला आणि ह्या बाळासाहेबांना मरणोत्तर न्याय द्या, माझी एवढीच विनंती आहे शासनाला.